नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तारीख आहे आजची तीस जानेवारी. दोन तीन दिवस झाले ब्लॉग नाही काढलेला आपण. आणि आजची पहिली ट्रिप पण उशीर झाली, म्हणजे जागच नाही आला. डायरेक्ट सव्वा चारला काहीतरी जाग आला, पटकन आवरला आणि निघालो. तर आपल्याला गॅस भरला आणि भोसरी ब्रिज उतरतो, तिथनं लगेच ट्रिप पडली सहाशे मीटरपासनं तीनशे ऐंशी रुपये दाखवलं ओलाला. पण ओलाला नवीन काहीतरी अपडेट आलंय वाटतं मला. तिथं आपण जेव्हा ट्रिप ॲक्सेप्ट करतो तिथं वन टू थ्री आल्यानंतर ती ट्रिप ॲक्सेप्ट झाली आणि तीनशे ऐंशी रुपये दाखवले मला, पंचवीस रुपये किलोमीटरच्या हिशोबाने डायरेक्ट रेट आला. ठीक आहे, कस्टमरच्या इथं गेलो तर आणखीन एक स्विफ्ट उभी होती, तर त्या त्यांनी काहीतरी दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये त्यांना दाखवले होते. तर मी त्यांना विचारलं काय आहे, ते म्हणले असं असं आहे, मला दोनशे अठ्ठ्याहत्तर दाखवते. म्हणलं जे मला दाखवले तीनशे ऐंशी रुपये, जे ॲपला दाखवले ते तुम्हाला पे करावं लागेल. आणि स्टेशनला आल्यानंतर आता इथं बघतोय तर ते कस्टमरला दाखवते चारशे पंधरा, मला दाखवले चारशे पंच्याहत्तर रुपये. काही म्हणजे ओला कसे पण पैसे उकळत आहे कस्टमर कडनं. तीनशे ऐंशी रुपये आपण आपल्याला मिळालेत, कटिंग झाल्यानंतर बघितलं चारशे पंच्याहत्तर रुपये कस्टमरकडनं, म्हणजे पंच्याण्णव रुपये कमिशन घेतले ओलानी. तर ठीक आहे, आता इथं तीस तीस गाड्या आहेत, बाकी काय वाजलं नाहीये. तर आता इथं बघू, जर नाही वाजलं तर मग मी एअरपोर्टला जाईल. तर आपण स्टेशनपासनं एअरपोर्टला आलो, कारण स्टेशनला तीस गाड्या दिसल्या आणि त्या मी जिथनं आलो पाच मिनिटं तरी नंबर काय मागं नाही गेला. सो मी डिसिजन घेतला स्टेशनला एअरपोर्टला जाऊया. तर जाताना आपल्याला भोसरीची एक आली आणि पिंपरीची एक आली, पण एक्सेप्ट झाली नाही. सो म्हणलं जाऊ द्या, आता बाहेर तर पडतं ते ट्रिप आहे एखादी बघू. तर नाही पडली शेवटी. मग आपण एअरपोर्टला गेलो आणि एअरपोर्टच्या ॲरोमॉलच्या इथं थांबलो. तर रॅपिडोकडनं बाहेर सर्कल जो ॲरोमॉलच्या पुढं जो आपण लोहगावला वळतो तो सर्कल जो आहे तिथनं आपल्याला सांगली सांगवी पडली साडे अकरा किलोमीटरची तीनशे सत्याऐंशी रॅपिडो. आता कस्टमरला विचारलं तर कस्टमर म्हणलं दोनशे साठ रुपये काहीतरी दाखवले. म्हणलं चला हे नेहमीच आहे रॅपिडोचे ॲरोमॉलचे एकशे पंचवीस रुपये ॲड करतात तर नंतर देत नाही. तर झाला ड्रॉप, नंतर कस्टमरने दोनशे ऐंशी केले दोनशे बासष्टच्या ऐवजी आणि रॅपिडोवाल्यांनी पण एकशे पंचवीस रुपये दिले, म्हणजे चारशे दहा रुपयाची ट्रिप झाली आपली. तिथनं आता मी विमाननगरची एक घेऊन आलो एकशे एकोणऐंशी रुपये उबेरकडनं. तर तिथं ते रेट मॅच मॅच करून घेतला. तर ते असं झालं की आत्ताची जी ट्रिप होती ते हिंजवडीवरनं कस्टमर येत होतं, ड्रायव्हरच्या गाडीतलं पेट्रोल संपलं, सी एन जी फुल होतं, पेट्रोल नसल्यामुळं गाडी स्टार्ट झाली नाही, तर त्यामुळं आपल्याला ती ट्रिप मिळाली. आणि आत्ता आपण कस्टमरला ड्रॉप केले. आता इथनं एअरपोर्ट साईडला जाऊया किंवा किंवा बाहेरनं जर पडली ट्रिप तर एखादी बाहेरनं बघूया. आज व्हिडिओ करायचं लक्षातच नाही. मागाशी एअरपोर्टच्या तिथं आपण स्टेशनपासून एअरपोर्ट गेलो आपण, तिथनं ट्रिपा घेतल्या आपल्या दोन छोट्या छोट्या, एक एअरपोर्टची आणि एक विमाननगरची. आणि तिकडनं आपण नाश्ता केला आणि आलो आपण अजमेरा. अजमेराची ट्रिप पडली, त्यात असं झालं की गेस्ट म्हणून बुकिंग होती, तर मुलाने आईसाठी केली होती. मी फोन केला तर आईला फोन लागला, अजमेराला हॉस्पिटलला जायचं होतं कोणत्या. तर ठीक आहे बोलले, मीटरप्रमाणे आपण सांगितले सतरा किलोमीटरचे साडेतीनशे तीनशे सत्तावन्न रुपये. तर त्यांना नंतर लोकेशनला गेल्यानंतर वेट टायमर आपला सुरू झाला. ते कस्टमर पुढे उभे होते आणि फोन लावला तर लेडीज म्हणतात नाही मुलगा कॅन्सल करतोय. म्हटलं कॅन्सल तुम्ही बोलवले हो बोलला, त्याच्यानंतरच म्हटलं मी आलोय. तर मुलाला फोन लावून दिला त्यांनी, त्यांना सांगितलं मीटरप्रमाणे काम चालू आहे. ते म्हणले नाही कॅन्सल करतो. म्हटलं ठीक आहे कॅन्सल करा म्हटलं, तुम्हाला कॅन्सलेशनचे चार्जेस पडतील म्हटलं, कारण मी तुम्ही हो बोलल्यानंतरच मी आलोय म्हटलं लोकेशनला. तर त्यांच्या आईला बहुतेक घाई होती. ठीक आहे, त्यांनी फोन केला मुलाला, ठीक आहे हरकत नाही मी देते. ते त्यांना सांगितलं म्हटलं असं काय आपण एक्स्ट्रा घेत नाहीये, रिक्षाने जरी केलं म्हटलं तर रिक्षाचे पण जास्त होतात म्हटलं. एकोणीस किलोमीटरचे दोनशे चव्वेचाळीस रुपये दाखवले होते त्यांना. तर त्यांना सांगितलं की असं असं आहे, ठीक आहे. आता ट्रिप आपण कंप्लीट केली आणि तिथनंच आपल्याला ऑन the spot एक स्प्राउट्सवाला दिसला. तर तिथनं आपण एक हाफ पार्सल घेतलं, म्हटलं गाडीत खाऊया. आणि लगेचच आपल्याला डी वाय पाटीलची राईड पडली इथनं महिंद्रा टॉवरपासनं. तर आता डी वाय पाटीलला सोडलं, काहीतरी दोन दोन पॉईंट वन किलोमीटर आणि दीड किलोमीटर पिकअप होता. साडेतीन पावणे चार किलोमीटरचे आपल्याला एकशे सात रुपये मिळालेत. तर ट्रिप आपली कंप्लीट झाली आणि आता आपण निघालोय त्या रोडला बाहेरच्या डी वाय पाटीलच्या रोडला. आता इथनं बघूया, जवळपास सतराशे साडे सतराशे काहीतरी काम झाले. उशिरा निघून पण आपण ठीक ठीक काम केलं. तर बघूया आता. बघितलं का रिक्षावाला कसा घातला होता, आता व्हिडिओमध्ये आले आले नाही माहिती. एकदम कॉर्नर त्याने डायरेक्ट जागेवर गाडी टाकली. तर आपली गाडी हळू चालवा, निवांत चालवा, कॉर्नर असतात इथं कसे पण टाकतात ते. तर बघूया आता ट्रिप करतोय, जिम पण कंटिन्यू जातोय, वर्कआउट वगैरे डेली आपला प्रॉपर चालू आहे. रिक्षावाल्याने बघ पुढं गाडी कशी लावली आहे, काढत नाहीये, बसवाला त्याला दाबतोय तरी काढत नाहीये. आहे का बघा, तुम्हाला दिसत असेल, नाही काढत आहे पुढचा, आर्ग्यू करते, भांडणं करते तर काहीतरी बडबड. तर ठीक आहे, डेली रुटीन झाले आता आपले. हे गणपती निघालाय, माझ्या मुलाने काढलाय गाडीतला, तर लावायचं आहे, दोन दिवस झाले लावीन लावीन म्हणतो. गाडी बघा क्लीन दिसतीये ना, मी वॉश करून घेतले आणि मी स्प्रे मागवला एक, तर त्याचं पण मी लिंक टाकून देईल. गाडीच्या आतले बॉडीचा बाहेरचा एकदम जवळपास मी पाच सहा वर्ष झाले ते यूज करतोय. क्लीन होऊन जातं, ब्लॅक होऊन जातं, म्हणजे व्हाईट झाला असेल तर ब्लॅक होतं, एक दोन महिने राहतं, परत करायचं एखादा महिना राहून, पॉलिश सारखं स्पंज असतो सोबत. तर ठीक आहे, काल परवाची न्यूज होती अजित दादाचे ते एक्सपायर झालं. ठीक आहे म्हणलं, आता ती अघटित घटना होती, वाईट वाटलं, अचानक स्ट्रॉंग नेते होते राष्ट्रवादीचे. तर ठीक आहे, वाईट गोष्ट घडली. आता त्यांचा उत्तराधिकारी म्हणून कोण येते बघ बघावं लागेल आता, कळलंच आपल्याला ते. बरेच लोक आले होते, म्हणजे व्हिडिओ वगैरे कंटिन्यू चालू होते, पेपरला पण तेच, मोबाईलला ओपन केलं का तेच, आमच्या सगळ्यांचे स्टेटस मोबाईलला टोटल स्टेटस मला तेच दिसले. कसे स्ट्रॉंग नेता असल्यावर लोकांना पण वाटतं चालेल, हरकत नाही, आयुष्य आहे. तर बघूया आता कुठं जातोय.